नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे मेहुणीच्या घरी. आज आखाड पार्टी मेहुणीच्या घरी. आमचे साडू बसलेत बघा मोबाईलमध्ये, एकदम शांत आहेत. आल्या आल्या आमचं हायबाय झालं. म्हणलं आता आखाड पार्टी असल्यामुळे तर मेहुणे नक्की बनवलं आहे काय हे पाहण्यासाठी, तर बघूया काय बनवलं आहे. आपण घरामध्ये एंट्री केलेली आहे आणि जाणार आहोत. हे सगळे बच्चे कंपनी बघा इकडे बसले, तर सगळे मोबाईलमध्ये आहेत, गॅलरीमध्ये सगळे गँग बसलेले आमचे. फक्त स्पेशल आज आखाड पार्टी आहे. सगळे वाट बघतात, असा वास उठलाय घरामध्ये सगळीकडे. काही हा हे बघा मेहुण्याने काय काय बनवलंय बघूया आपण. हे एक नंबर. हा काहीतरी हे अहो काय दूध आहे काय ते? अहो काय आहे, काहीतरी आहे, काहीतरी बनवलंय हे, काहीतरी दिसतंय. आयला काहीतरी आहे बरं का.
ते तांदळाचं पीठ आहे काय आहे?
पातळ तांदळाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे. मग अहो मग पीठच खाल्लं असतं ना, असं पाण्यासारखं काय केलं हे? मी हसते तर हा इथं अहो त्या पिठाची भाकरी केली पान पाण्यासारखं जे पीठ होतं ना त्याचं.
हे गावणे तयार झाले.
हा हे घावणे तयार केलेले आहेत घावणे, पण गावाकडं खूप छान होतात चुलीवरती. आणि ते घावण्याचं जे खालचं पॅन असतं ते वेगळं येतं. पण आता सध्या तरी आता हे मला खूप आवडतात म्हणून मी उन्हाने माझ्यासाठी केलेत. आणि इथं बाबा अहो काय होय हे चार पाच मासे काय आहे, एवढेच मासे पूर्ण आहेत का मला एकट्याला?
ते आहे ना इकडे.
अरे बापरे, इकडं पण मासे आहेत. अजून काय काय केलंय?
हे चिकनचा रस्सा गेलाय.
अरे बापरे, अहो नुसतं लेग पीस आहेत. एक नंबर, एक नंबर. तर इतर कसली भारी आली या, लय सुटलाय वास घरामध्ये. बघा हे आमची मेहुणी बघा सगळे बनवते आम्हाला. दाजीसाठी स्पेशल गवणं चालू आहेत मित्रांनो, सगळ्यांनी खायला या. आणि दुसरं म्हणजे आमच्या मेहुणीने फ्रीज घेतलेला आहे बरं का, नवीन नवीन फ्रीज. आणि खास मला आज फ्रीज बघाय बोलावलं मेहुणीने, हो का. आणि फ्रीज कुठल्या कंपनीचा माहिती आहे का? हो का, दिसतोय का? हा बॉस कंपनीचा फ्रीज आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला सांगतो मेहुणी आमच्या घरामध्ये, ह्या घरामध्ये बॉस आहे बरं का, बॉस सगळ्यांचे बॉस आहे. म्हणजे सगळे घाबरतात, फक्त मी एकटा घाबरत नाही मेहुणीला, कारण मी घरामध्ये लहान आहे. काय हा म्हणजे मेहुणीची मुलं माझ्या माझ्या म्हणली आहेत आता.
आता काय सांगायचंय?
हा मेहुणी लय म्हातारे, ब ते मेकअप वगैरे लय करतात ना, त्यामुळे म्हातारे दिसत नाही मेहुणी. आता मेहुणी म्हातारे, मेहुणी पंचावन्न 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 वर्षाचे मेहुणे म्हातारे झालेले. तेव्हा कसं कसं बघा कसं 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 आता पहिलं ते काय काय लावलं त्याला,
त्याला तेल लावलं.
तेल लावलं. अहो ते तूप लावायचं ना, काय दा म्हणजे दाजी एवढं वाळायचं वाळलं तर तुम्ही तेल लावून ते गहू नका काय. अहो तूप लावलं पाहिजे, अमूलचं बटर लावलं पाहिजे. बघा कसं टाकलं ते, एक नंबर. बघा भारी बनवलंय. मला आवडतात गवणे म्हणून खास माझ्यासाठी बनवलंय. आणि असं झाकण, झाकण किती वेळ ठेवायचं?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं ठेवायचं झाकण. मेहुणी काय तोंड दाखवा ना, लय म्हातारी झाल्यामुळे मेहुणी.
नाही, मी अशीच मस्करी करतो आणि मला आहे ना कंटिन्यू हसायला लागतं. मी कंटिन्यू हसतो आणि मला मस्करी सवय. राग आला तर आला, आला राग तर खायला बघा, आपल्याला काय घेणं देणं नाही आहे. हां, आणि मी आणि त्यांना माहिती आहे मी यूट्यूबला व्हिडिओ टाकतो आणि माझे एक दहा बारा दिवसामध्येच एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. काय मी निधन.
व्हिडिओ टाकू नका.
आणि हा व्हिडिओ मी टाकणार आहे मस्तमध्ये आणि लगेच. आणि मित्रांनो, तुम्हाला जर खायचं असेल तर नांदेड सिटीमध्ये आहे मिवणीच्या. मिवणी लय भारी स्वयंपाक करते अहो, मासे तर असे फ्राय भारी करते, चिकनचा रस्सा. अहो ते मी खाली पार्किंगला होतो, मिवणी सहा पाचव्या मजल्यावर राहील तर खाली पार्किंगला ते माशांचा वास येत होता, एवढं भारी मासे करत होते. ते खाली दोघं तिघं म्हणले, अरे आज कुणाची तर पार्टी आहे, पाहू नको तुमचं, तुम्हाला कुणाकडे जायचं आहे? तर मला काय मी नाव नाही सांगितलं, म्हणलं मी आपलं चाललोय वर असंच फिरत फिरत. अहो आमच्या सोसायटीमध्ये खूपच माशाचा वास यायला लागलाय नुसता आणि खाली पार्किंगमध्ये वास येत होता. मला वाटलंच, म्हणलं मी उन्हीच मासे तळते आता, आज आकार पार्टी आहे, सगळे सगळे अशी वाट बघतात बाहेर कधी स्वयंपाक होतोय. हा ते बघा भाताचा पण कुकर झालाय वाटतं. हा शिट्टी शिट्टी झाली. सध्या आता मी व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढून झाल्यानंतर मग बॉस आपलं काही खरं नाही मित्रांनो, आपण इथून न जेवताच निघून गेलेलं बरं. चाललोय आपण आता इथून निघून. चला बाय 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 बाय, आम्ही चाललोय आता. मित्रांनो जेवायला आहे सगळ्यांनी, मी काय असं जाणार नाही, माझ्या आवडीचं घेऊन गेलं तिथं, तर मी काय जाणार नाही आहे. मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. आणि दुसरं एक, तुम्हाला जर गवणं खायचं असेल तर मित्रांनो कमेंट करा, नक्की तुम्हाला इथं आमची मेहुणी शंभर टक्के बनवून देईल तुम्हाला, खूप टेस्टी बनवते. हां, पण तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल बरं का, गवणं खायचं असेल तर. धन्यवाद मित्रांनो. आमचा मेवना कसा पळतो लांब लांब बघा, कसा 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 लाजतोय बघा, कसा बघा कसा लाजतोय बघा.
अरे इकडं बसा की, यश बस ना इथं.
ए येस, जा बस.
तो पण काढतोय ब्लॉग.
यश परत घे, यश परत घे, यश घे ना.
दाजी पशी बसा ना शेजारी.
अरे मावशी राहिली आहे तिकडे.
धीरज इथं बस.
आणि हा धीरज आहे आमचा मोठा पोरग, बघा कशा बॉडी, हा, आणि मस्त असं कशी बॉडी बिडी कशी फुल, हा, नाद नाही करायचा, यावंच लागतंय.
थोरलं थोरलं.
आता चार कापल्यात, दुपारी दोन कापल्यात, संध्याकाळी पाच कापायच्यात, यावंच लागतंय.
हे घ्या, लिंबू घ्या.
हॉटेलचं नाव
हॉटेल लताबाई.
काही पण नका टाकू उगाचच.
ते हे ना.
झाड आहे ढोल.
हा,
मस्त जेवण झालं बघा, सगळे जेवतात, फुल पार्टी एन्जॉय.
ते असं असंच बनवतात.
अनलिमिटेड होतं बरं का, अनलिमिटेड फ्रीमध्ये आज अनलिमिटेड जेवण होतं आम्हाला आज. आणलं hotel Latabai, hotel boss, hotel boss.
हॉटेलचं नाव हॉटेलला तर बाई यायलाच लागते.
आमची मेहुणी घरामध्ये बॉस आहे बरं का, सगळी घाबरतात बघा, कुणी बघतं का त्यांच्याकडे बघा, मेहुणीकडे सगळे मानाखाली घातलं सगळ्यांनी बघा, सगळ्यांनी मानाखाली घातलं बघितलं ना, बॉस आहेत बॉस बघा, फक्त मेहुणीच फक्त बघते या. आम्ही तर आम्ही तर तो काही बघत नाही, आम्ही कॅमेऱ्यात बघतोय. आणि हा चिक्या बघा, तो पण बघत नाही, तो तर लय घाबरतो. हा, आणि आमचा हा बॉडीगार्ड.
यश यश.
येस,
फ्री बॉटल भेटले.
पाणी फ्री होतं आम्हाला इथं.
पाणी फ्री होत. पिवत होतं.
पाणी फ्री होतं.
तुला घ्यायचंय?
आणि ती बसलेली पलीकडची आहे ना, बरं का? मी हो ना उठला लाजत लाजत
देऊन पळाला.
भिवून पळाला. बॉसला घाबरला आमच्या. बॉसने असे डोळे बघितले या लगेच. कुणी लय घाबरतात, फक्त मी नाही घाबरत. आणि आमचं हे पोरगाही घाबरत नाही.
बाळा राम दे ताटी.
अय ताट, ए यश, ताट बिट घासून ठेव, उचल ताट ते. हा, प्रत्येकाने आपले ताट घासून ठेवायचे.
एवढे के ने ना ताट.
नको, राहू दे बाळा.
हा, ताट घेऊन जायचे प्रत्येक. हा, नाही तर बॉस मारल.
मामाने घासून झालं असं ताट बघ.
हा, नाही तर बॉस मारल.
तेवढं दोघं मम्मी मागं काढ.
हो.
नको.
बघितलं.
असं ताट असं चांगलं चाटून पुसून आणलंय सगळं. एक नंबर झालं. सगळे घाबरतात. हे पोरगं तर आमचं आज जाऊन ते ताटले घासून वगैरे आलं माहिती आहे का, एवढं घाबरतात पोरगं मेवणीला. काय किती दहशत आहे बघ घरामध्ये. आणि फ्रीज पण घेतलाय बॉस. निघालोय मी आता गाव नको घरी निघालोय, पोटभर जेवलोय.
हम्म.
बघा आता दहा वाजून दहा वाज दहा वाजून गेल्या, दहा वाजून गेल्यात.
मला नका घेऊ.
आणि मेवणी बाई परत म्हणते या गहून खायला
यश.
या परत गावनं खायला.
हा.
सगळ्यांनी.
मग परत बनवूया, सगळ्यांनी मिळून खाऊया गावनं.
ठीक आहे ठीक आहे, नक्की येणार. आपलं youtube परिवार सगळा येणार आहे तुमच्याकडे गहून खायला. एक पाचशे किलो तांदूळ तुम्हाला दळून आणावं लागेल मग.
ए.
बनवायला तुम्ही थांबा, मी तांदूळ दळून देते.
नक्की. मग काय नाही नाही मी दळून देतो, तुम्ही बनवायचे.
ए चला बाळांनो, तुम्ही येसाल का शनिवारी दोघं जण?
चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि गवणे खायला या आमच्याकडे, आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चल तू उद्या सुट्टी आहे ना?
मी लय भारी गवणं बनवते.
चल तू उद्या सुट्टी आहे ना?
अगो बाई, आहा.
चिकनचा रस्सा तर काय नुसती तर्री तर्री होती, एक नंबर होती.
उद्या संध्याकाळी ये चल.